श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण श्री स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं मार्गशीर्ष महिन्यातला आज तिसरा गुरुवार. तर इथं गुरुवारची पूजेची तयारी चालू होती. सकाळी सकाळी पूजेला 5 प्रकारच्या डहाळ्या लागतात, तर त्या तोडून आणलेल्या होत्या. त्या स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतल्या आणि एका साईडनं पाणी नितळत ठेवून दिलेल्या होत्या आणि मग नंतरचे बाकीचे कामं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण श्री स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला, आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर इथं मला उंबरठ्याचं पूजन करायचं होतं, म्हणजे हळदीचं लेपन करायचं आहे आणि देवाची देवपूजा ना करून झालेली आहे. म्हणजे मी सकाळीच आज देवाची देवपूजा करून घेतलेली आहे. फुलं वाहायचे बाकी आहे देवांना आणि पूजेची थोडीफार तयारी ना ती सुद्धा करून घेतलेली आहे. तर चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया. तर देवांश आणि त्याच्या पप्पांचं दोघांचंही आवरून दिलं, ते दोघंही स्कूलमध्ये गेले आणि मग मी सकाळीच ते गेल्याबरोबर देवपूजा करून घेतली आणि बाकीचे राहिलेले कामं होते ना थोडेफार शिल्लकचे, तर ते कामं करून घेतले. आणि म्हटलं तर 10 वाजलेले, तर मला आता देवपूजा म्हणजे आपल्या जी मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवाराची पूजा असते ना, तर ती पूजा करायची आहे. तर म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला सर्व बघा, इथं मी थोडंफार आहे ना देवपूजेचं सामान इथं काढून ठेवलेलं आहे आणि इथं देवाऱ्यातल्या देवांची पूजा करून झालेली आहे. फक्त म्हणजे फुलं वाहायची बाकी आहे, तर फुलंसुद्धा वाहून देणार आहे. तर चला पटकन उंबरठ्याचं पूजन करून घेते. आणि इकडे ना मी पूजेचं म्हणजे कलस ते सगळं घासघूस करून ठेवलेलं आहे. ज्या कलसामध्ये मी मागच्या वेळेस ना जो कलस घेतलेला होता, म्हणजे लोटा घेतलेला होता, तो तो छोटा पडला होता. तर ह्यावेळेस मग मी मोठावाला लोटा काढला. तर इथं उंबरठ्याचं पूजन करायचं नाही, इथं हळद काढून ठेवलेली आहे, इथं दिवेसुद्धा घेतलेले. तर चला इथं पंचामृतही बनवून घेतलं मी, सकाळीच बनवून ठेवलं. आणि इथं मग विड्याचे म्हणजे नागिलीचे पानं ते सुद्धा तोडून आणलेले. तर चला, तर इथं मी ना जेवढे पूजेमध्ये लागतात तेवढेच भांडी इथं मी स्वच्छ करून घेतले. कारण काय होतं मग ते भांडे जर आपण घासत बसलं तर वेळही खूप जातो आणि पूजेलाही खूप उशीर होऊन जातो. तसं मला आज पूजेला उशीरच झालेला होता, कारण सांगणार मी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये. तर इथं मग थोडेसे एका फुलदाणीमध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, त्याच्यामध्ये फुलं ॲड केले आणि इथं थोडीशी सजावट म्हणून रांगोळ टाकली आणि इथं नागिलीचे पानं ॲड करून थोडंसं एका कोपऱ्यामध्ये अशी काही पूजा असल्या तर घर कसं एकदम प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं पाहिल्यानंतर. तर चला इथं उंबाट्याचं पूजनसुद्धा करायचं होतं, पण इथं मग मी उंबरठा आहे ना स्वच्छ कपड्याने का पुसून घेतला. त्याच्यानंतर हळदीचं लेपन करून घेतलं उंबरठ्याला. तर हळदीचं लेपन करताना मी त्याच्यामध्ये गोमूत्र आणि हळद थोडंसं ॲड करून इथं मी हे असं उंबरठ्याला करून घेत असते, कारण चांगलं असतं उंबरठ्याचं पूजन करणं. तर इथं मग मी एका साईडनं दिवासुद्धा लावून घेतलेला होता. देवांश घरी नव्हता ना, तर मग इथं दिवा ठेवला तर तरी चालतो, नाही तर मग देवांशाचा घरी असला तर मग इथं काही दिवा ठेवला जात नाही.
जेव्हा मी देवीच्या मंदिरात गेली होती ना, तर तिथून मी रांगोळी टाकण्याचा एक छापा आणलेला होता, असा उंबरठ्याजवळ समजा थोड्या मोठ्या साईजचा. तर मला ती आयडियाच नव्हती की ते कशा पद्धतीनं टाकायचा बा. मी म्हणजे हे पहिल्यांदा टाकून पाहिला तर ते मला काही व्यवस्थित टाकलं गेलं आणि मी तसं तुम्हाला आता पुढं दाखवणार पुढच्या याच्यामध्ये की ते कशा पद्धतीनं व्यवस्थित टाकावं लागतं बा. इथं मग मी रांगोळीसुद्धा टाकून घेतली, हळदी कुंकू वाहून दिलं त्याच्यानंतर. आणि इथं मग तर चला इथं उंबरठ्याचं पूजन करून झालेलं आहे. तर इथं पूजेचं जे साहित्य लागतं ना, तर ते इथं मी पूर्ण घेऊन आलेले आहे, जे लागतं पूजेला ते. इथं मुखवटासुद्धा ठेवलेला आहे, इथं झाडांच्या डहाळ्या आणि इथे हे वस्त्र शिवलं, जो खणाचा पीस आणलेला होता ना, तर त्याच्यापासून इथं हे वस्त्र शिवून घेतलं आणि ही ओढणी शिवली देवी मातेसाठी. तर चला मी आता पटकन पूजा मांडून घेते. आणि इथली देव्हाऱ्यातल्या देवांची पूजा तर केव्हाचीच करून झालेली. देव्हाऱ्यातल्या देवांना फुलं वाहायचे बाकी होते, तर मग इथं मी फुलं अर्पण करून दिले देवांना. आणि इथं मी हे अष्टकमल काढून घेत होते, ज्याच्यावरती आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. तर इथं माझ्याकडून एक गडबड झालेली आहे, मी तसं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच. तर इथं मग मी अष्टकमल काढून घेतलं आणि त्याच्यावरती मग कलशाची स्थापना करून घेतलेली आहे, म्हणजे कलश ठेवून. तर इथं मी कलश टेकून दिलेला आहे. तर ह्यावेळेस आहे ना मी मोठावाला कलश ठेवला. मागच्या वेळेस काय झालं, मी छोटा ठेवलेला होता ना, तर त्याला जे वस्त्र आहे तर ते काही व्यवस्थित बसत नव्हतं, म्हणजे व्यवस्थित म्हणजे मला खूप ॲडजस्ट करावं लागलं ते. तर इथं यावेळेस मी वस्त्र जेव्हा शिवलं तर ते बरोबर ह्या लोट्याच्या म्हणजे हा जो लोटा आहे ना त्या मापाचंच शिवून घेतलेलं आहे. इथं मग मी सर्वप्रथम कलश स्थापन करून दिला आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करून घेतली, म्हणजे गणपती बाप्पाचा अभिषेक घातला आणि त्यांची पहिली सर्वप्रथम स्थापना करून घेतली. कारण कोणतीही पूजा करायची असली तर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पाची स्थापना करावी लागते. तर इथं मग ते करून घेतलं. कलसामध्ये हळदी कुंकू, एक सुपारी, एक नाणं असं टाकून इथं मी ज्या डहाळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या 5 प्रकारच्या, तर त्या डहाळ्या कलसावरती ठेवून दिल्या आणि सगळ्या शेवटी आंब्याचा एक डहाळा टेकवला. आणि त्याच्यावरती मागच्या गुरुवारी म्हणजे पहिल्या गुरुवारी जो नारळ ठेवलेला होता ना, तर तोच नारळ ह्यावेळेस पण ठेवला. आणि कलसाला ह्या पद्धतीने हे वस्त्र असं बांधून घेतलं आणि त्याच्यावरती मुखवटा नारळावरती ठेवून दिला. तर ह्या पद्धतीनं देवीचं रूप उठून दिसत होतं. त्याच्यानंतर थोडेसे दागिने परिधान केले. मागच्या वेळेस मी दुसरे घातलेले होते, आता ह्यावेळेस दुसरे घातले. तर इतका छान सेट आहे हा, मी तुम्हाला दाखवणार तो जेव्हा मी देवीचा म्हणजे उद्या मी जेव्हा पूजेचं विसर्जन करणार ना तेव्हा तुम्हाला दाखवणार. त्याच्यानंतर कितीही शिंगार केला तर तो शिंगार गजऱ्याशिवाय अधुरा असतो. तर इथं मग गजरासुद्धा अर्पण करून दिलेला आहे, ओढणीसुद्धा ठेवून दिलेली आहे. आणि मग इथं मी रांगोळ टाकून घेत होते. कोणतीही पूजा केली तर मग रांगोळ टाकावीच लागते. तर ह्या पद्धतीने इथं तोच म्हणजे त्यातलाच हा छापा छोटासा आहे, जो मी मोठ्या साईजचा आणलेला आहे ना त्या पद्धतीचाच हा छोटासा आहे कमळाच्या फुलाचा. तर काय करावं लागतं, त्याच्यावरती रांगोळ टाकली ना वरतून त्याला थोडंसं असं म्हणजे टच करावं लागतं, म्हणजे थोडंसं असं टकटक करावं लागतं, म्हणजे ती रांगोळ खाली व्यवस्थित पडते. तर हे बघा, इथं मी त्याच्यावरती रांगोळ टाकून दिली. अशी रांगोळ आहे ना सगळीकडं पसरून घेतली त्या छाप्यावरती आणि त्याला वरतून थोडंसं असं प्रेस केलं. तर हे बघा, खाली एकदम छान अशी रांगोळ पडलेली आहे. म्हणजे हे मला माहितीच नव्हतं. तर इथं ह्या पद्धतीने मी अशी रांगोळ टाकून घेतली. त्याच्यानंतर मग मला आरत्यासुद्धा करायच्या होत्या, पोथीसुद्धा वाचायची होती. तर इथं मग मी धूप लावून घेतलेला आहे आणि कारण खूप उशीर झालेला होता ना आणि देवांश पण यायची वेळ झालेली होती, तर मला पटकन आता पोथीसुद्धा वाचून घ्यायची होती. तर इथं मग मी धूपदीप लावून घेतला आणि इथंही मार्गशीर्ष महिन्यातली जे पोथीचं पुस्तक असतं तर त्यातून पोथी वाचून घेतली आणि लगेच मग मी पटकन आरत्यासुद्धा करून घेतल्या. तर चला, आता थोड्या वेळात देवांश पण येतो. तर माझी आरती करून झालेली आहे. तर चला, इथं माझी पूजा करून झाली, पोथी वाचून झाली आणि आरत्यासुद्धा करून घेतल्या आणि नैवेद्यसुद्धा दाखवून दिला आहे केळीचा. कारण ह्या उपवासाला कसं तिखट मीठ खायला चालत नाही, तर मी केळीच खाणार. तर देवांश आहे ना, देवांश पण स्कूलमधून आला. माझी आरती झाली आणि 5 मिनिटातच देवांश आला. देवांशची बस आली, तर मग तो आला. तर तो तिथे जेवण करतोय. तर तुम्हाला दाखवते मी कशी पूजा केलेली आहे. मी जास्त काही शूट करत बसले नाही. आणि काय झालं, मधातच मी पूजा उंबाट्याचं पूजन झालं ना, उंबाट्याचं पूजन झाल्याच्यानंतर मग माझी एक मैत्रीण आली आणि त्या जवळपास अर्धा पाऊण तास बसल्या, म्हणजे जवळपास ते 1 घंटा म्हणजे होत्या. तर ते काय व्हिडिओच नाही करता आला, म्हणजे तेव्हा माझा व्हिडिओ म्हणजे बंद होता कॅमेरा, तर मग ते काही व्हिडिओ शूट नाही करता आला. तर मग मला पूजेला इतका वेळ झाला, खूप वेळ लागला पूजेला, कारण देवांश 1:30 वाजता येतो ना, तर मग नेमकीच माझी पूजा झालेली होती. तर त्या गडबडी गडबडीमध्ये काय झालं की जे कमळाचं फूल बनवलेलं होतं मी, तर ते फुलावरती देवीची स्थापनाच करायची राहून गेली. म्हणजे मला खूप धावपळ झाली. मग कलश स्थापन केला आणि मुकुटा लावला, मग ते परत हलवता नाही येत एकदा स्थापन केल्याच्या नंतर. तर मग माझ्या ते नंतर लक्षात आलं, जेव्हा कलसाची मी स्थापना करून दिली त्याच्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की अरे आपण कमळ तर ठेवायचंच राहिलं. तर म्हटलं जाऊ दे, आपण जेव्हा आता पुढचा गुरुवार येणार ना, तर तेव्हा मग मी म्हणजे शेवटच्या गुरुवारी जेव्हा ते उद्यापन होईल त्या दिवशी मग मी ते म्हणजे कलश आहे ना, तर त्या कमळाच्या फुलावरती स्थापन करणार. तर आज माझी खूप धावपळ झाली आणि तारांबळही उडाली. तुम्हाला पक्षाचा आवाज आला असेल, इतका छान आवाज आला पक्षाचा. पूजा करून घेतली, ते काही तुमच्यासोबत मी जास्त शूट करत बसले नाही. तर मी पूर्ण पूजा व्यवस्थित करून घेतली, तशी दाखवते मी तुम्हाला पूजा कशी केलेली आहे. तर चला, इथं देवांशने जेवण करतोय. तो स्कूलमधून आला, त्याचे हातपाय धुवून दिले, त्याला ड्रेस बदलून दिला आणि तो इथं जेवण करतोय. त्याला म्हटलं तू तुझ्या हातानं जेवण कर, त्याला थोडी सवय लागली पाहिजे ना. तर तो इथं त्याच्या हाताने जेवतोय, पण तो आता 1-1.5 तास जेवण करणार. काय माहिती ह्या मुलांचा काय प्रॉब्लेम आहे, तर ते हातानं जेवणच करत नाही. तर मी त्याला TV लावून देते, टीव्हीच्या समोर बसून तू वाटल्यास जेवण कर. ते बघ किती त्याला हसू आलं. तर तरी पण काय करतो, 1-1.5 तास जेवण करायला लावतो. तर चला पूजा दाखवते मी तर कशा पद्धतीनं केलेली. तर चला. तर संध्याकाळचे 6 वाजले आणि त्याच्यानंतर दिवाबत्तीसुद्धा करून घेतली आणि इथं मला स्वयंपाक बनवायचा होता, म्हणजे नैवेद्यसुद्धा दाखवायचा होता. तर इथं मग मला आज बिट्ट्या बनवायच्या होत्या आणि विदर्भामध्ये ना स्पेशल अशी मिरचीची भाजी बनवली जाते बिट्ट्यांसोबत, तर ती बनवायची होती. तर इथं मी आंबट चुका घेतलेला होता, त्याच्यामध्ये थोडासा पालक आणि सगळं जे लागतं ना ते कट करून घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये मोठ्या साईजचा एक कांदा, त्याच्यामध्ये एक टमाटर आणि मिरचीची भाजी म्हणून ओळखल्या जाते ना, तर त्याच्यामध्ये जास्तीच्या मिरच्या घ्याव्या लागतात. त्याच्यामध्ये म्हणजे लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि एक वांगंसुद्धा कट करून टाकलेलं होतं. त्याच्यानंतर इथं मला शेवायची खीर बनवायची होती, तर इथं मी झटपट अशी शेवायची खीरसुद्धा बनवून घेतली आणि एका साईडनं मग बिट्ट्याचंसुद्धा लावून म्हणजे तयार करत होते. तर इथं मग मी बिट्ट्याचं कणिक नव्हतं म्हणजे दळून आणलेलं, तर त्याच्यामध्ये गव्हाचं कणिक घेतलं आणि त्याच्यामध्ये जवळपास एक वाटी असा रवा ॲड केला. त्याच्यामध्ये ओवा टाकला, हळद टाकली आणि थोडंसं तीळसुद्धा ॲड केले आणि थोडंसं तेल टाकून मी तेल तसंच टाकलं मोहन न देता आणि त्याला व्यवस्थित असं तेलामध्ये चांगलं मळून घेतलं आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकून ते कणिक असं ह्या पद्धतीनं मळून घेतलेलं आहे. थोडंसं घट्टसरच मळालं तरी इथं शेवायची खीरसुद्धा तयार आहे आणि इथं बिट्ट्याचं कणिकसुद्धा भिजून झालेलं आहे. त्याच्यानंतर मग मी काय केलं, लगेच बिट्ट्यासुद्धा करून घेतल्या. तर तुम्ही म्हणसाल ताई तुम्ही भाजी का बरं नाही लावली, तर मी एका साईडने ना देवांश काही तिखट खाणार नाही, तर त्याच्यासाठी कुकरमध्ये ना वरण भात लावून दिलेला आहे. तर मग ते एका साईडनं होतं आहे, तर मग जोपर्यंत ते होईपर्यंत आहे ना म्हटलं बिट्ट्या तरी बनवून घेऊ, कारण मला तो कुकरमध्ये ते मिरचीचं लावायचं होतं ना, मिरचीच्या भाजीचं, तर मग ते होईपर्यंत मला ते काही लावता येत नव्हतं. तर इथं मग मी पटकन बिट्ट्यासुद्धा करून घेतलेल्या आहे. तर बिट्ट्या करताना थोड्याशा अशा त्या मोकळ्या करायच्या, म्हणजे त्याला अशा चीर असल्या पाहिजे, त्याच्यामुळं काय होतं ते तळताना एकदम छान तळल्या जातात. तर इथं मग मी एक पातेलं टाकलं, मी वाफेवरल्या बिट्ट्या बनवते. तर इथं मग मी काय केलं, पातेल्यामध्ये पाणी टाकलं जवळपास 2 ग्लास आणि त्याच्यावरती आपण जी पुरणाची चाळणी असते ना तर ती चाळणी टेकवली. तुमच्याकडं स्टीमर जर असलं तर त्याच्यावर पण बनवलं तरी चालेल. त्याला थोडंसं तेल लावलं, कारण ज्या बिट्ट्या आहे ना मग ते जास्त चिपकल्या जातात, थोडे चिपकतात पण कमी चिपकतात, म्हणजे जे ते कणकीचा गोळा असतो ना तर मग तो जास्त त्या चाळणीला चिपकल्या जातो. तर मग मी काय केलं, त्याला थोडंसं तेल लावलं, त्याच्यावरती हे असे कणकेचे गोळे ठेवून दिले आणि एका साईडनं भाजीसुद्धा कट केली. इथं वरण भाताचा कुकर झालेला होता, तर मग ते काढून ठेवलं, त्याच्यामध्ये भाजी ॲड केली जी कट केली. त्याच्यामध्ये मी थोडीशी म्हणजे आंबट चुक्याच्या भाजीमध्ये ना पालकसुद्धा घेतलेला आहे. तर जे कट केलेलं होतं ना ते पूर्ण त्याच्यामध्ये ॲड केलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना मी थोडीशी तुरीची डाळसुद्धा ॲड केली, कारण याच्यामध्ये तुरीची डाळ लागते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे ॲड केले आणि तुम्हाला जर खोबरं आवडत असले तर त्याच्यात खोबऱ्याचे तुकडेसुद्धा टाकले तरी चालतात. तर इथं मग कुकर लावून दिलेला आहे आणि इथं या साईडनं बिट्ट्यासुद्धा झालेल्या आहे, कारण मी आता 15 मिनटं झाले बिट्ट्या वाफत होत्या. तर हे बघा किती फुललेलं आहे, एकदम छान असा कलर पण आलेला आहे आणि अशा म्हणजे छोटे छोटे गोळे गोळे होते ना, तर हे बघा एकदम छान अशा फुललेल्या आहे, असे मोकळ्या मोकळ्या झालेल्या आहे. तर आता मी गॅस बंद करून टाकते. तर इथं ह्या बिट्ट्या म्हणजे शिजून झालेल्या आहे, जवळपास 15 मिनटं मी त्या शिजून घेतलेल्या आहे. तर हे बघा तुम्हाला दिसत असेल. तर इतका छान कलर आलेला होता, एकदम पिवळा पिवळा कलर दिसत होता. तर मी काय केलं मग लगेच त्या गरम होत्या ना, म्हणजे गरम थोड्याशा थंड्या होत्या 5 मिनटं, त्याच्यानंतर मग मी लगेच त्या कट करून घेतल्या. तर तुम्हाला इथं दिसत असेल अशा एकदम मोकळ्या मोकळ्या होत होत्या बिट्या, छान झालेल्या होत्या, चवीला पण अप्रतिम झालेल्या होत्या, एकदम मस्त. झटपट जर बिट्ट्या बनवायच्या असल्या ना तर ह्या पद्धतीने बनवायच्या. तर हे बघा इथं चाळणीला थोडंसंही असं चिपकलेलं नव्हतं. तर इथं मग मी काय केलं, वरणसुद्धा झालेलं होतं. तर इथं मग मी ते वरण घोटून घेतलं थोडंसं. पहिलं मी पाहिलं चमच्यानं, पण ते म्हटलं चला घोटूनच घेऊ. तर इथं मग घोटून घेतलं आणि एका साईडनं मग मी बिट्ट्यासुद्धा तळत होते आणि एका साईडनं मला भाजीला फोडणीसुद्धा द्यायची होती, म्हणजे मिरचीच्या भाजीला. तर इथं मग मी बिट्ट्या तळायला टाकून दिलेल्या होत्या. तर इथं मग थोडासा फुल ठेवलेला होता गॅस, नंतर मग मी तो गॅस कमी केला, कारण कमी गॅसवर बिट्ट्या जर तळल्या ना तर छान तळल्या जातात. त्याच्यानंतर तेल टाकलेलं होतं कढईमध्ये भाजीला फोडणी देण्यासाठी, त्याच्यामध्ये जिरं मोहरी ॲड केली आणि लसण आणि अद्रक ठेचून घेतलेला होता आबडधोबड, तर तो ॲड करून दिला, थोडासा लालसर होऊ दिला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये फक्त हळद टाकली आणि त्याच्यानंतर थोडासा असा गरम मसाला टाकला. जास्त मी याच्यामध्ये आता दुसरं काहीच ॲड केलं नाही, बस तेवढंच टाकलं. थोडासा गरम मसाला ॲड केला आणि तो तेलामध्ये चांगला परतून घेतला आणि त्याच्यामध्ये थोडंसं पहिलं सुरुवातीला मी पाणी ॲड केलं थोडेसे मसाले शिजण्यासाठी. तर त्याच्यानंतर जी भाजी शिजून घेतलेली होती तर ती भाजी त्याच्यामध्ये ॲड केली. थोडीशी जास्तीची बनवली कारण मला बाजूच्या मावशीकडे ना थोडीशी भाजी द्यायची आहे, तर त्यांची तब्येत बरी नाही ना, तर त्यांना थोडंसं तोंडाला चव येण्यासाठी मग मिरचीची भाजी पाठवायची त्याच्याकडं, तर मग थोडीशी जास्तीची बनवली. तर त्याच्यानंतर मीठ ॲड केलं चवीनुसार. आणि इथं हे बघा तुम्हाला दिसतंय का, हे बघा एकदम बिट्ट्या अशा मोकळ्या मोकळ्या झालेल्या होत्या. म्हणजे जे पुडं मी बनवलेले होते ना बिट्ट्यांचे, तर ते एकदम असे मोकळे मोकळे झालेले होते आणि चव तर अप्रतिम झालेली होती, म्हणजे देवांच्या पप्पांनाही खूप आवडल्या. तर चला इथं मी राहिलेल्या सगळ्या बिट्ट्या ना आता पटपट तळून घेते. आणि मी आता सहसा तळण्यासाठी ना ही स्टीलचीच कढई वापरते, म्हणजे ॲल्युमिनियम सहसा मी टाळते. तर इथं जी प्लेट आणलेली होती ना नैवेद्य दाखवण्यासाठी, तर इथं मी तुम्हाला ती प्लेट दाखवत होते की ह्या पद्धतीनं ती प्लेट आणलेली आहे. तर मी मावशीकडे ना भाजी पाठवून दिली, कारण त्यांचा फोन आला होता, मग त्यांना म्हणजे जेवायचं होतं. तर मग मी त्यांना सांगितलं होतं तर मी भाजी देईपर्यंत तुम्ही काही जेवू नका. तर मग त्यांचा फोन आला, तर याच्यामध्ये सांबार टाकायचा राहिलेलो, कटच करायचा राहिलेला होता. मी पटकन त्यांना नेऊन दिली आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये सांबार ॲड केला. इथं मी नैवेद्याचं ताट काढून घेत होते. तर त्याच्यामध्ये बिट्टी भात जे बनवलेलं होतं ते सगळं मी त्याच्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. आणि इथं मी लिंबाचं लोणचंसुद्धा बनवलं, तर तो व्हिडिओ ना एडिटच करायचा राहिलेला आहे, तर तो मी आता उद्या परवा करणार. त्याच्यानंतर जी खीर बनवलेली होती, आपण जेव्हा नैवेद्य बनवतो ना तर त्याच्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीला खीर जास्त आवडते, तर खिरीचा नैवेद्य बनवल्याच गेला पाहिजे. तर इथं मग दरवेळेस वेगवेगळी खीर बनवायची, तर ह्यावेळेस मग मी शेवयाची खीर बनवलेली होती. इथं मग मी तुम्ही म्हणसाल की ताई तुम्ही तर सकाळी साडी घातली होती ना, आता गाऊन घातलेला आहे, तर काय होतं मग आपल्याला त्याच्यावर कामच करता येत नाही साडीवरती. तर इथं मग मी साडी काढून टाकली आणि आता गाऊनवरच नैवेद्य दाखवून दिलेला आहे. तर इथं माझा नैवेद्य दाखवून झाला, आरत्या करून झाल्या. तर चला इथं पूर्ण पूजा व्यवस्थित करून झालेली. तुम्हाला कशी वाटली पूजा हे नक्की सांगा. देवीचं रूप कसं वाटलं हे पण सांगा. चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.